भाऊ, आता प्रवास करायला भारी वाटतं ना?
हा मग एकदम भारी वाटते बघ. अरे काय चकाचक रस्ते बांधलेत सुजय दादानं, एका वरचढ एक रस्ता झालाय.
हा
अरे अख्ख्या नगर जिल्ह्यात रस्त्यांचं नुसतं जाळच विणलंय त्यांनी.
खरंय. काय म्हण, मोदीजी जेव्हापासून पंतप्रधान झालेत ना तेव्हापासून देशभर रस्ते विकासाचा धडाकाच लावलाय त्यांनी. हा
दादा, बायपासला कसं जायचं?
इथनं सरळ गेले ना की चौकात राईट घ्या.
रस्ता चांगला आहे का?
अहो दादा, एक नंबर रस्ता आहे, एकदम जबरदस्त, निवांत जा.
काय म्हण भाऊ, हा? जे कुणाला जमलं नाही ना ते सुजय दादाने करून दाखवलंय बघ. हा. अरे कुठल्याही जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी रस्ते सगळ्यात जास्त महत्वाचे असतात. तू बघ ना, कुठल्याही मोठ्या शहरात जा, ज्यांचा विकास झालाय तिकडचे रस्ते बघ एकदम टाकाटक असतात. हे बरोबर ओळखून सुजय दादानं कुठलाच रस्ता सोडला नाही, सगळे रस्ते उत्तम दर्जाचे करून ठेवलेत.
हा अरे मागच्या वेळी सुजय दादाने शब्द दिला होता बघ, सगळ्या रस्त्याचा विकास करेन.
हा
आणि तात्या, सुजय दादाने शब्द पाळला बरं का, सगळे रस्ते करून दाखवले. अशा प्रामाणिक माणसाच्या मागं आपण उभं राहिलं पाहिजे.
बरोबर.
मागच्या वेळी मतदान मी दिलंच होतं, पण याही वेळेला शंभर टक्के मतदान सुजय दादालाच.
हा, माझं पण मत सुजय दादाला.
हा.
पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली आणि केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांच्या मार्गदर्शनाखाली लोकप्रिय खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनी मतदारसंघात सुमारे दहा हजार कोटी रुपयांची रस्ते विकासाची कामे मार्गी लावली आहेत. म्हणूनच माझा निर्धार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनाच निवडून देणार.